मिटकरींच्या गाडीवरील हल्ल्याप्रकरणी दोघे अटकेत. आरोपी पंकज साबळे, सौरभ भगत यांना अटक. मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्याचं निधन. जय मालोकार याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा. विदर्भातही पावसाचा इशारा. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यांना येलो अलर्ट. पुणेकरांनो सावधान. खडकवासलातून विसर्ग वाढला. खडकवासलातून चार हजार घनफुटाने विसर्ग सुरू. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन, सुमारे सव्वाशे दगावले. अद्याप अनेक लोक ढिगाऱ्याखाली. विद्या चव्हाण आणि चित्रा वाघ यांच्यात घमासान. शरद अली असं व्यंगचित्र वाघ यांच्याकडून ट्विट. देशमुखांच्या पेनड्राईव्हचा वाद पोहोचला वैयक्तिक आरोपांवर. सुप्रिया यांना मुख्यमंत्री पदाचे डोहाळे. रुपाली चाकणकरांची सुप्रिया सुळेंवर टीका. अजित पवारांच्या बचावासाठी चाकणकर सरसावल्या. पॅरिस क्रीडा कुंभमेळ्यात भारताला दुसरे कांस्य पदक. मनु भाकर आणि सरबजोत सिंगने नेमबाजीत पटकावलं पदक.